तर आज मी गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा शिरा बनवणार आहे. खूप असा हा पौष्टिक शिरा होणार आहे बघा, कारण आपण यामध्ये गूळ वापरलेला आहे आणि हे गव्हाचं असं जाडसर दळून घेतलेलं पीठ आहे. तुम्ही कणीसुद्धा घेऊ शकता, गव्हाची जी कणी असते जाडसर ती सुद्धा घेऊ शकता. सोपी साधी कृती आहे, झटपट शिरा तयार होतो. तर आता सर्वप्रथम आपण या कढईमध्ये तूप टाकून घेणार आहोत. साधारण एक मोठा चम्मच एवढं तूप टाकून घ्यायचं. तूप मेल्ट होते तोवर या पातेल्यामध्ये मी पाणी टाकून घेते, साधारण एक ग्लास एवढं पाणी, आणि त्यामध्येच हा गूळ टाकायचा आहे. गूळ फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचा या पाण्यामध्ये. गूळ नसेल तर तुम्ही साखरेचा देखील करू शकता, पण गुळाचा खूप छान लागतो चवीला आणि तेवढाच पौष्टिकसुद्धा होतो. तर आता हे पीठ जे आहे ते या तुपामध्ये टाकायचं आणि मध्यम आचेवरती हे पीठ आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. छान असं सोनेरी रंग येईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं. तर हे जे गव्हाचं पीठ आहे ना ते छान असं भाजलं आहे बघा, मस्त याला तूप पण सुटत आहे. आता आपण जे गुळाचं पाणी तयार करून घेतलं आहे ते बघूया. तर पाणीसुद्धा छान असं उकळलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि हे जे गुळाचं पाणी आहे ते या पिठावरती चाळून टाकायचं आहे. पाणी थोडं थोडं करून टाकायचं. चाळून यासाठी टाकायचं आहे कारण आपण गुळाचा पाक तयार केलेला आहे. पाक म्हणजे पाणी, त्यामध्ये कधी कधी कचरा वगैरे असतो, म्हणून मग हे पाणी आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि छान या पिठामध्ये असं मिक्स करत जायचं. जसं जसं आपल्याला लागेल तसं पाणी टाकायचं आहे. आताच असा सुंदर कलर दिसत आहे बघा या शिऱ्याचा. मी इथे फक्त गूळ घेतला आहे, तुम्ही गूळ आणि साखर देखील अर्ध अर्ध प्रमाण घेऊ शकता.
खूप असं साहित्य लागत नाही, झटपट शिरा तयार होतो. शिवाय थंडीमध्ये पौष्टिक पण आहे, तर नक्कीच असा करून बघा. आता हे राहिलेलं पाणीसुद्धा टाकून देते आणि छान असं मिक्स करायचं आहे. हे आता थोडंसं पातळ वाटत आहे, पण जसा हा शिरा शिजेल तसं तसं हे घट्ट होत जाईल आणि छान असा मऊसूत आपल्या गव्हाच्या पिठाचा शिरा तयार होईल. तेल आपलं तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. कोणी तूप खात नाही मग तेल टाकूनही पीठ भाजायचं आहे. आता हे राहिलेलं पाणीसुद्धा मी टाकून घेते आणि एक दोन मिनटं झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. म्हणजे छान असा शिरा आपला तयार होईल. तर आता दोन मिनटं झाली आहेत बघा, गॅस बंद करते आणि मस्त मऊसूत असा हा शिरा तयार झाला आहे. तो आपण डिशमध्ये काढून घेऊ. खूपच चविष्ट लागतो हा शिरा, तर तुम्ही नक्कीच करून बघा. कसा झाला मला कमेंट करायला विसरू नका. आणि थंडीच्या दिवसामध्ये तर नक्कीच करून खायला पाहिजे असा हा पौष्टिक शिरा आहे. शिवाय आपण गुळाचा केला आहे. तर हा गव्हाच्या पिठाचा शिरा तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह.